दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोहल्ला मस्जिद मुसलमान नाका पनवेल या ठिकाणी दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली होती. आगामी गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद सण उत्सवाच्या अनुषंगाने त्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये दंगा काबू योजनेबाबत अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. पनवेल शहर पोलीस ठाण्याकडील दोन पोलीस निरीक्षक, सात सब पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक, बेचाळीस अंमलदार, बीट मार्शल, एक दोन तीन वरील अंमलदार, मोबाईल एक वरील अंमलदार, डी पी पथकाकडील सहा अंमलदार, झोन तीन स्ट्रायकिंगसह एक अधिकारी, नऊ अंमलदार, फायर ब्रिगेड गाडीसह एक अधिकारी, पाच अंमलदार, पनवेल मनपाकडील दोन ॲम्ब्युलन्स स्टाफसह यांचे दंगा काबू योजनेमध्ये निवड करण्यात आली आहे. दंगा काबू योजनेची बैठक पार पडल्यानंतर पनवेल शहर पोलीस ठाणे हद्दीमधील भारतनगर कोळीवाडा परिसरामध्ये कोम्बिंग ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. त्याचबरोबर टपाल नाका, आदिल टॉवर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, उरण नाका या ठिकाणी नाकाबंदीचे आयोजन देखील करण्यात आले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.